दिनांक दोन सप्टेंबर रोजी राज्य शासनाने पारित केलेल्या शासन आदेशामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखल्याच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देणार असून तो सकल महाराष्ट्रातील ओबीसी समाज आरक्षणाला संपवणारा आहे. त्यामुळे हा आदेश तातडीने रद्द करण्यात यावा अथवा त्याला स्थगिती देण्यात यावी. ओबीसी समाज आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला वेगळे आरक्षण लागू करावे या प्रमुख मागणीसाठी विट्यातील सकल ओबीसी समाज बांधव एकवटला. जोरदार घोषणाबाजी करत विटा शहरातील प्रमुख मार्गावरून विटा तहसील कार्यालयावर मोर्चा काढून आपल्या मागण्यांचे तहसीलदार व प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देत ओबीसी समाज आरक्षणाला धक्का देणारा दोन सप्टेंबर रोजीचा अन्यायी शासन आदेश रद्द करण्याची मागणी केली. दिलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की ओबीसी आरक्षणाबाबत दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने शासन आदेश पारित केला आहे. शासन आदेश आपल्या सरकारच्या वतीने मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखल्याच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देणारा असून तो सकल महाराष्ट्रातील ओबीसी समाज आरक्षणाला संपवणारा आहे. त्यामुळे हा आदेश रद्द करण्यात यावा अथवा त्याला स्थगिती देण्यात यावी व ओबीसी समाज आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला वेगळे आरक्षण लागू करावे ही आमची विनंती व मागणी असून शासकीय नोकरीमधील रिक्त ओबीसी कोटा तात्काळ भरण्यात यावा, तसेच शैक्षणिक क्षेत्रातील ओबीसी विद्यार्थी शिष्यवृत्ती पूर्वीच्या प्रचलित पद्धतीने देण्यात यावी. ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी असलेल्या सर्व महामंडळाच्या निधीमध्ये भरीव तरतूद करण्यात यावी. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या काळात ओबीसी समाजाच्या वतीने राज्यभर मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा यावेळी विटा शहर सकल ओबीसी समाजाच्या वतीने सरकारला आणि प्रशासनाला देण्यात आला.
जे असो, आपले जे राज्य शासनाने मराठा समाजाला ओबीसीमधून जे आरक्षण दिलेलं आहे ते त्यासाठी आम्ही सर्वजण एकजण विटा शहरात परिसरातील लोक जमा झालेलो आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमचं म्हणणं म्हणणं मान्य करावं एवढीच अपेक्षा आहे.
त्यानुसार कदाचित कुणबींच्या नावाखाली सगळेच मराठा समाज त्यामध्ये समाविष्ट होईल का काय, अशी भीती आम्हा सगळ्या ओबीसी समाजाला आहे. तर आमची आपल्यामार्फत शासनाला विनंती राहील की ज्यांचा कुणबी ओरिजिनल दाखला आहे किंवा ज्यांची वंशावळ जमते त्यांना कुणबीच्या माध्यमातून ओबीसीमध्ये प्रवेश द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही. परंतु सरसकट कुणबी म्हणून दाखले देऊन त्या सगळ्याला जर यामध्ये समाविष्ट केलं तर फार मोठी संख्या या ओबीसीमध्ये होईल. पहिलेच आम्ही चोपन्न टक्के आहोत, ते आणि पंचवीस तीस टक्के आले तर त्यामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येला एवढं अपुरं आरक्षण देऊन आपण सगळे त्यामध्ये साध्य तर काय करणार आहे हा प्रश्न आहे. आणि म्हणून आता आम्ही आपल्या आर एन टींच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तर आमच्या आम्हाला आपल्याला विनंती असेल की आमच्या भावना शासनापर्यंत आपण कळवाव्यात.
आणि आम्हाला सहकार्य करावं.
समस्त ओबीसी बांधवांनी ते निवेदन दिलेलं आहे. आता जे सरकारनं जो निर्णय घेतला आहे मराठा समाजाला जे आरक्षण देण्याचा, त्यांना आरक्षण देण्याबद्दल आमचा कोणताही कसलाही विरोध नाही. त्यांना दु दुसऱ्या प्रवर्गातून द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि आता जे ओबीसी जे बांधव आहेत, आमच्या याच्यामध्ये साडेतीनशे जातीचा समावेश आहे. सदरचं ओबीसीचं आरक्षण हे आम्हाला आता आमच्या बांधवांनाच मिळत नाही, त्यात जर हे जर आले तर हा कोणालाच याचा लाभ होणार नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्यांना वेगळ्या प्रवर्गातून आरक्षण द्यावं असं आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी मागणी केलेली आहे. तसं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही जर तुम्ही ठामपणे सांगा.
हां.
त्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला जातोय. खरं तर ओबीसी समाजानं यापूर्वी अनेक वेळा आपली भूमिका सादर केलेली आहे. त्यामध्ये मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याच परिस्थितीमध्ये याच्या पूर्वी विरोध नव्हता, याच्या पुढेही असणार नाही. परंतु मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यायचं जे धोरण सरकार घेऊ पाहतंय त्याला मात्र यापूर्वी आम्ही सर्वांनी विरोध केलेला होता, या पुढच्याही काळात विरोध राहील. कुणबींच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जे ओरिजिनल कुणबी असतील, ज्यांचे सगळे वंशावळीनुसार सगळ्या जर गोष्टी जर सादर होत असतील तर त्यांनाही आरक्षण द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही. परंतु दोन सप्टेंबरला जो राज्य शासनानं आदेश पारित केलेला आहे त्यानुसार कदाचित कुणबीच्या माध्यमातून सगळाच मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याच्या जर काय हालचाली होत असतील तर त्याला आमचा तीव्र विरोध असेल. आणि त्या भावना शासनापर्यंत कळवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही विटे शहरातील सर्व ओबीसी समाजातील सर्व प्रवर्गातील जातीचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहे. प्रांत साहेबांना आत्ता आणि तहसीलदार साहेबांना आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची शासनाला आग्रहाची विनंती राहील की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, त्याला आमची निश्चित मान्यता राहील. परंतु ओबीसी समाजामध्ये इतर कुणालाही जर त्यात घुसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ओबीसी समाज अत्यंत तीव्र स्वरूपात विरोध करेल. धन्यवाद.